आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून.
विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या जिल्ह्यामध्ये हा congress पक्षाकडेच loksabha मतदारसंघ राहिला पाहिजे, ही सांगलीकरांची मनापासून इच्छा आहे. सांगली जिल्ह्याच्या congress पक्षाच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा आहे.
सांगलीचा तिढा सुटणार की तिरंगी होणार? दोन पाटलांपैकी कोण असणार मैदानात? लोकसभेचा कार्यक्रम जाहीर होताच mahavikasaghadi आणि mahayuti जागा वाटपाचं गुऱ्हाळ सुरू झालंय. काँग्रेसने महाराष्ट्रातील 7 जागेवर उमेदवारी जाहीर केली. कोल्हापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शाहू महाराज यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. मात्र सांगलीतील जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाही. सांगलीत नेमकी काय कारणं आहेत पाहुयात सविस्तर. महाराष्ट्रात mahavikasaghadi आणि mahayutiकडून जागा वाटप करताना सावध भूमिका घेतली जाते. महाविकास आघाडीने कोल्हापुरातला उमेदवार जाहीर केलाय, मात्र mahayutiने अद्याप कोल्हापुरात उमेदवार जाहीर केलेला नाही. तर तिकडे सांगलीत महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर केलेला नाही. सांगलीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चंद्रहार पाटील हे लोकसभेच्या मैदानात उतरण्यास इच्छुक आहेत, तर काँग्रेसकडून विशाल पाटील हे लोकसभेला इच्छुक आहेत. विश्वजित कदम यांनी सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळणार, काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवणार अशी भूमिका घेतली आहे.
जिल्ह्यामध्ये ह्या congress पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या जिल्ह्यामध्ये हा congress पक्षाकडेच loksabha मतदारसंघ राहिला पाहिजे, ही सांगलीकरांची मनापासून इच्छा आहे. सांगली जिल्ह्याच्या congress पक्षाच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा आहे.
तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चंद्रहार पाटलांनी मैदानात शड्डू ठोकलाय. परवाच झालेल्या शिवसंवाद सभेत उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे.
आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल.
आता सांगलीत mahayutiकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, मात्र महाविकास आघाडीचं ठरेना. चंद्रहार पाटलांची उमेदवारी शिवसेनेने जाहीर केल्यानं आता विश्वजित कदम काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जर सांगलीत तिरंगी झाली तर याचा थेट फायदा निश्चितच संजय काका पाटील यांना होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते सांगलीत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.